बोंबील कसे? 100ला एक वाटा का? सुरमई कशी?
हे 1200ला जोडी आहे.
1200ला जोडी का? आणि ही?
हे हजाराची, 800ला दिली.
800ला. अरे ते खुब्यांचे वाटे. आणि बागडा?
100.
तो पण 100लाच वाटा का? आणि ही मोठी कोलबी?
500.
500 रुपये वाटा का?
वाढवण किती?
कसा वाटा आहे?
ही कवऱ्याची आहे 50.
इथे बघू शकतो मी, जिवंत कोलबी आहे ही. खाडीची कोलबी आहे का मावशी? चांद मासा का?
त्याला काटा नसते.
कसा आहे तो? कितीला? 200 रुपयाला. पोपट मासा कसा आहे? 300 रुपये का? पाकट कसा आहे? 150ला दोन का? आणि हे पण. आणि मुशी 200ला पूर्ण वाटा का? चार. ते बघू शकता. हा जिताडा किती किलोचा आहे? 5 किलो. तर कसा किलो आहे तो?
कापून 1000 रुपये किलो, आता येतं 700 रुपये किलो.
अख्खा घेतला तर 700 रुपये आणि कापून 1000 रुपये. आणि ही सुरमई किती किलोची? 600 रुपये किलो. 3 किलोची आहे का? ते बघू शकता, एकदम ताजी सुरमई आहे. इथे पापलेट आहेत, एकदम ताजे पापलेट आहेत. आणि या पापलेटला बोलतात खापरी पापलेट, हे मोठे असतात. आणि ही आहे पिवली वाव. आणि या कोलब्या आहेत, बघू शकता, एकदम मोठ्या मोठ्या. इथे पण आहेत. आणि हा ताम मासा आहे, बघू शकता तुम्ही, मोठा आहे. आणि हा आहे तो आहे रावस. एकदम मोठी मोठी मच्छी आहे इथे. या मार्केटला एकदा नक्की भेट द्या तुम्ही. इथे बघू शकता तुम्ही, हलवा किती मोठा आहे. इथे हा आहे रावस. सर्व मोठी मोठी मच्छी आहे इथे. हा आहे ताम मासा, हा आहे जिताडा, एकदम मोठी साईज आहे. Sarika's recipe and vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे पनवेलच्या फिश मार्केटला. हा होलसेल फिश मार्केट आहे. तर या फिश मार्केटमध्ये मी तुम्हाला सर्व माशांचे रेट सांगणार आहे. चला तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया. बोंबील कसे आहेत? 100ला एक वाटा का? इथे बघू शकतो मी, चांगले लाल बोंबील आहेत, 100ला एक वाटा आहे.
कोलबी कशी? 250 रुपये वाटा का? ही का? ही 100ला आणि ही दोन 250ला. आणि पापलेट? 500ला का? सुरमई कशी?
हे 1200ला जोडी आहे.
1200ला जोडी का? आणि ही?
हे हजाराची, 800ला दिली.
800ला. कोलबी कशी?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. आणि हलवा?
हलवे 1200ला तीन.
1200ला तीन. कमी नाही का काय करणार?
1000 रुपये.
ही कोलबीचा वाटा कसा आहे?
100.
100ला का? आणि मांदेली?
50.
मांदेलीचा 50ला वाटा. आणि खुबे?
100ला.
100ला चार का? 100ला चार आहे ते खुब्यांचे वाटे. आणि बागडा?
100.
तो पण 100लाच वाटा का? आणि ही मोठी कोलबी?
500.
500 रुपये वाटा का?
वालवण किती?
कसा वाटा आहे?
ही कवऱ्याची आहे, 50.
इथे बघू शकता तुम्ही, जिवंत कोलबी आहे ही. खाडीची कोलबी आहे का मावशी?
मग.
कसा वाटा? वाटा कसा?
50.
50ला. ही कुठली माशाची मोठी?
120 आहे. सुरमई आहे ती बिनकाट्याची.
सुरमई का? आणि वाव?
वांबी 100.
100ला एक तुकडे का?
ही बी 100ला घे, मोठी आहे.
इथे बघू शकता, हे माशाचं नाव तर नाही माहिती मला. हे तिथं लाल मासे आहेत. तुम्हाला जर या माशाचं नाव जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, या माशाचं नाव काय आहे. लेपट्या कशा आहेत?
150, 120ला घे.
120ला वाटा का?
100ला दिले घे. 100 दे घे.
आणि हा कुठला मासा आहे?
150, कारकार आहे.
करकरा का? 150 रुपये वाटा का तो पण?
100 दे घे.
आणि कुप्पा?
बाकी तो 500.
500ला. माकल्या कशा आहेत?
हे 200.
200ला वाटा का?
हे चांगले आहे. गोणी काय आता ताजे आहे. इकडे ये. अ ताई, कमी कर तुला.
पापलेट कसे?
हे 300.
300ला वाटा का? आणि यांचा?
हे घे 200ला.
बारीक आहे ते 200ला का? हा कुठला मासा आहे?
चांद मासा.
चांद मासा का?
भाला त्याला काटा नसते.
कसा आहे तो? कितीला?
200.
200 रुपयाला.
का ग?
आणि खाते.
खाते का नाही मच्छी? घे माझी बोनी कर.
पोपट मासा कसा आहे?
300.
300 रुपये का? पाकट कसा आहे?
हे दोन 150.
150ला दोन का? आणि हे पण का? आणि डोमी?
100ला वाटा.
100ला वाटा, 100ला तीन. आणि मुशी?
मोठी 200.
200ला पूर्ण वाटा का? चार. ते बघू शकता, चार आहेत 200 रुपयाला.
युट्यूब करते काय?
हा. बोंबलांचा वाटा कसा आहे?
100ला वाटा आहे.
100ला एक का?
लावून देते काय?
आणि बागड्यांचा वाटा? हा, बारीक तुकडे करा. बागड्या कसं आहे ते?
बांगडे 100ला चार आहेत, काही पाच देईल.
पाच.
200ला वाटा, दोन लावते घे की.
तांब मासा कसा आहे?
मोठी 800ला, बारकी 400.
मोठे 800 रुपयाला आहे तांब मासा. आणि हा 400ला, 400ला का? आणि हा कुठला मासा आहे?
ती पण तांबच आहे.
ही लाल का?
लाल.
आणि ही सफेद. ही कितीला?
ती जोडी 600.
ती 600ला जोडी आहे. आणि इथे माकले आहेत. माकल्यांचा कसा वाटा आहे?
200.
हा 200ला. हा पण दोन्ही 200ला. हा कुठला मासा आहे?
तार मासा.
तार मासा का? त्याची कशी तुकडी?
100.
100ला का? आणि तो?
आपण 100.
100चा का? हा कुठला मासा आहे अजून?
करली.
करली का? ती कशी?
300ला, 250ला दिली.
250ला एक का? आणि बागड्यांचा वाटा?
बांगडे 100ला वाटा.
100ला चार का?
पाच दिली.
हा कुठला मासा आहे? गोल मच्छी. कशी ती?
300 पाव.
300 रुपये पाव.
500ला.
आणि हा?
जिताडा आहे.
जिताडा का? त्याची कशी?
तो पण 500ला अर्धा.
500 रुपये अर्धा. पापलेटचा वाटा कसा आहे?
1200.
1200. आणि सुरमई?
500.
500ला. आणि रावस कशी?
नाव 200 एक आहे.
हा 200ला एक का? हलवा?
जोडी 500.
त्या हलव्याची जोडी 500 रुपयाला आहे.
हा जिताडा किती किलोचा आहे? 5 किलोचा का? कसा किलो आहे तो? अख्खा घेतला तर 700 रुपये आणि कापून 1000 रुपये. आणि ही सुरमई किती किलोची? 600 रुपये किलो का? 3 किलोची आहे का? ते बघू शकता, एकदम ताजी सुरमई आहे. इथे पापलेट आहेत, एकदम ताजे पापलेट आहेत. आणि या पापलेटला बोलतात खापरी पापलेट, हे मोठे असतात. आणि ही आहे पिवली वाव. आणि या कोलब्या आहेत, बघू शकता, एकदम मोठ्या मोठ्या. इथे पण आहेत. आणि हा ताम मासा आहे, बघू शकता किती मोठा आहे. आणि हा आहे तो आहे रावस. एकदम मोठी मोठी मच्छी आहे इथे. या मार्केटला एकदा नक्की भेट द्या तुम्ही. इथे बघू शकता तुम्ही, हलवा किती मोठा आहे. इथे हा आहे रावस. सर्व मोठी मोठी मच्छी आहे इथे. हा आहे ताम मासा. हा आहे जिताडा, एकदम मोठी साईज आहे.
सगळ्याची बारीक कोलबी, माझीच मोठी कोलबी आहे. मला मोठी.
कशी आहे कोलबी सगळी? हा कुठला मासा आहे? पाला का? कशी जोडी ती? 1000 रुपये जोडी का? आणि या चिंबोऱ्या 500ला सगळे चिंबोऱ्या आहेत. चिंबोऱ्या कशा आहेत त्या? 250 रुपयाला. आणि त्या?
400.
400 रुपयाच्या. आणि हा मासा कुठला आहे?
दोन वाटे घ्या 250.
बोईस का?
हा, बोई भारी बेल पडतोय.
दोन्ही वाटा 250ला का?
300 250 बोनी कर.
आणि या चिंबोऱ्या?
400.
400ला भरलेले आहेत का? हे मासे कुठले आहेत?
खरबी आहे.
खरबी का? त्यांचा वाटा कसा?
150 वाटा.
150ला का एक वाटा?
हे दोन वाटे.